सुपारी फोडणे. सुपारी फोडणे ही एक पारंपरिक भारतीय प्रथा आहे, जी सहसा लग्न, साखरपुडा आणि इतर महत्त्वाच्या प्रसंगी केली जाते. ही एक शुभ मानली जाते आणि ती दोन कुटुंबियांचे एकत्र येणे दर्शवते. सुपारी फोडण्यासाठी एक सुपारी घेतली जाते आणि ती दोन भागांमध्ये फोडली जाते. सुपारीचे दोन्ही भाग समान आकाराचे असावेत आणि त्यात कोणतेही तुकडे नसावेत. सुपारी फोडण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे ती एका सपाट पृष्ठभागावर ठेवणे आणि ती एका हाताने धरून दुसऱ्या हाताने टोकदार बाजूस फोडणे. सुपारी फोडल्यानंतर ती दोन भागांपैकी प्रत्येक भाग एक कुटुंबाला देण्यात येतो. हे दोन कुटुंबियांमधील प्रेम आणि एकतेचे प्रतीक आहे. सुपारी फोडणे हा एक साधा परंतु महत्त्वाचा प्रघात आहे, जो दोन कुटुंबांचे एकत्र येणे आणि त्यांचे नाते मजबूत करण्याचे प्रतीक आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.